पुण्यामध्ये सुद्धा नदीच्या माध्यमातून जलमार्ग वाहतूक सुरू केल्यास पुण्यातील वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यास मदत होईल. केंद्र सरकारच्या जलवाहतूक विभागाच्या वतीनं जी काही मदत लागेल ती करण्याचं आश्वासन केंद्रीय रस्ते जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी पुण्यात केलं. खडकवासला धरणाच्या सुशोभीकरणाचं काम सुरू असून प्रथमदर्शी कामाची पाहणी नितीन गडकरी यांनी केली.
पुण्यातही नदीच्या माध्यमातून जलप्रवास सुरू केल्यास इथल्या वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यास मदत होईल. यासाठी केंद्र सरकारच्या जलवाहतूक विभागाच्या वतीनं जी मदत लागेल ती करण्याचं आश्वासन केंद्रीय रस्ते जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिलंय.
आपण पाणी पाण्यासाठी भांडतो, कोर्टात जातो आणि दुसरीकडे आपलं सत्तर टक्के पाणी समुद्रात वाहून जातं, त्याच्यामध्ये त्याचे कोणी भांडत नाही. त्यामुळे आपल्याला या पाण्यामध्ये विशेषतः पुरामुळे आपल्या किती मोठं नुकसान होतं आणि म्हणून जसं पॉवर नेटवर्क तयार झालं आहे तसं वॉटर नेटवर्क देशात निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. म्हणून एका ठिकाणी असणारं एक्सेस पाणी हे दुसऱ्या धरणात किंवा नदीत सोडायचं. आणि नद्यांमध्ये देखील आपण आता दोनच दिवसापूर्वी गंगेमध्ये आम्ही वॉटर ट्रान्सपोर्ट सुरू केलं. त्यामुळे मारुतीच्या गाड्या आता सगळ्या आसाम, नॉर्थ ईस्ट, बंगाल या सगळ्या वाराणसीहून आता जहाजात जायला सुरुवात झाली, लोखंड सिमेंट जायला सुरुवात झाली. आणि जिथे फक्त दहा लाख टनाचं ट्रान्सपोर्ट तिथे पुढल्या दोन वर्षात दोनशे लाख टनाचं ट्रान्सपोर्ट त्यातून होणार आहे. आणि पाण्यावरची वाहतूक जी आहे त्याला रस्त्याला दीड रुपयाचा खर्च असेल, रेल्वेला एक रुपया असेल, तर पाण्याला वीस पैसे आहे. त्याच्यामुळे आपली लॉजिस्टिक कॉस्ट कमी होते. त्यामुळे मी आत्ता बघितलं ही जी नदी आहे, मोठा आहे ना, तर बापट साहेब आपण याही नदीचं वॉटरवेजमध्ये कसं रूपांतरित करता येईल हे माझ्याकडे डिपार्टमेंट आहे. आणि आता जे एन पी टीकडे आपण एक सबसिडरी कंपनी उघडून महाराष्ट्रातल्या नद्यांचं वॉटरवेजमध्ये रूपांतरित करण्याकरता दहा हजार कोटी रुपयाचं काम सुरू करणार आहे. तेव्हा नक्की विचार करूया. मी पुन्हा एक
पुण्यात खडकवासला इथं ग्रीन थंब आणि इतर खाजगी कंपनी, सामाजिक संस्था यांच्या वतीनं खडकवासला धरणातील बारा किलोमीटरचा गाळ काढण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी धरणाच्या कडेला सुशोभीकरण करण्यात आलं. या पथदर्शी प्रकल्पाची पाहणी नितीन गडकरी यांनी केली. यावेळी त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या प्रकल्पाचे अनुकरणही नागपूर इथं करण्यास त्यांनी तयारी दर्शवली आहे. हा एक चांगला प्रकल्प असून या माध्यमातून पुणेकरांसाठी जादा पाणीसाठा उपलब्ध होईल. देशामध्ये सिंचनासाठी पंच्याऐंशी हजार कोटींचं केंद्र सरकारने तरतूद केली आहे. राज्यातील अपूर्ण जलसिंचन प्रकल्पासाठी पस्तीस हजार कोटी रुपये मिळणार असून करोडो हेक्टर जमीन पाण्याखाली येणार असल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
अशा प्रकारे कसं काम करता येईल याचा सातत्याने विचार करत असतो. आपल्याला माहिती असेल की पहिल्यांदा देशाच्या इतिहासात आम्ही पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे भारत सरकारने. आणि पाच वर्षात ही तरतूद याकरता केली आहे की जे इरिगेशन प्रकल्प बंद पडलेले आहेत त्याच्याकरता जवळपास एक लाख पन्नास हजार कोटी रुपयाची गरज आहे. ते प्रकल्प पूर्ण करून दोन कोटी हेक्टर जमीन पाण्याखाली आणण्याचं काम त्यातून होणार आहे. आणि म्हणून हा राज्याचा विषय आहे खरं म्हणजे, तरी केंद्राने या ठिकाणी हा निधीची तरतूद केलेली आहे. आणि मला सांगताना की महाराष्ट्रातले अठ्ठावीस प्रकल्प आणि जवळपास पस्तीस हजार कोटी रुपये महाराष्ट्राला मिळणार आहे. आणि ए I B पीचे आणि सगळे आमच्याकडला तो गोसीखुर्द प्रकल्प आहे, सुर्वे साहेब ज्याच्यावर काम करतात. कालच मला दिल्लीला सेक्रेटरीने सांगितलं की भारत सरकारची जी N B C C company आहे तिलाही त्यांनी काम देणार आहे आणि त्यातून करोडो हेक्टर जमीन जर पाण्याखाली आली तर शेतकऱ्याचं जीवन पण समृद्ध होणार आहे.
या कार्यक्रमाला पालकमंत्री गिरीश बापट आणि अधिकारी तसेच नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.